लातुरात गुटख्याची वाहतूक करणारा आरोपी अटक, 5,20,000चा मुद्देमाल जप्त. लातूर जिल्ह्यात अवैध धंद्यावर आळा घालण्यासाठी लातूर जिल्हा पोलीस दलाने सुरू केलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा लातूर यांनी दिनांक 19/11/2025 रोजी कारवाई करत राज्य शासनाने प्रतिबंधित केलेले तंबाखूजन्य पदार्थ गुटखा अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या एकास पकडले आहे. या कारवाईत एकूण 5,20,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटख्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक 19/11/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की रोहिणा ते बोधी रोड मार्गे पांढरी स्विफ्ट डिझायर कारमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची वाहतूक केली जाणार आहे. पथकाने बोथी तांडा रोहिणा रोडवर सापळा लावून 5 वाजून 55 मिनिटाच्या सुमारास रोहिणा गावाच्या बाजूने पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार अडवून झडती घेतली. कारची तपासणी करताना डिक्कीमध्ये पाठीमागील सीटखाली पांढऱ्या व खाकी रंगाच्या पोत्यांमध्ये प्रतिबंधित गुटखा आढळून आलाय. त्यामध्ये विमल पान मसाला V1 तंबाखूचे 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल तसेच 4 लाख रुपयांची स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 05 AX 9610 असा एकूण 5,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अभय दिनेश सोळंके, वय 30 वर्ष, राहणार मुंगी, तालुका धारूर, जिल्हा बीड हा राज्य शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा विक्री व अवैध व्यापार करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असल्याचं निष्पन्न झाल्याने त्याच्या विरुद्ध कलम 123, 274, 205, 223 भारतीय दंड संहिता BNS अन्वये चाकूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या निर्देशावरून अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वाखालील पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस अंमलदार संजय कांबळे, सूर्यकांत कलमे, पाराजी पुठेवाड यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.